स्वार्थी प्रेम होतं महाराज. म्हणून प्रेम कधीच स्वार्थी नसतं. प्रेम हे त्याग करायला शिकवतं आणि जेणेकरून आपली प्रेमी व्यक्ती त्या ठिकाणी आनंदात राहील, सुखी राहील, समाधानी राहील असं वागणं यालाच काय म्हटलं जातं? प्रेम म्हटलं जातं. म्हणजे आपलं मन जे आहे ते आपल्या प्रेमी व्यक्तीच्या मनामध्ये मिळवून देणं त्याला प्रेम म्हटलं जातं. प्रेम स्वार्थी नसतं. नाही नाही मग तो मला वाढदिवसाला घड्याळ घेतली नाही, तो वाढदिवसाला मला गिफ्ट घेतलं नाही, तो मला संक्रांतीला साडीच आणली नाही, तो मला दिवाळीला दागिनाच घेतला नाही, असं जर म्हटलं ते प्रेम नसतं. ते ते वस्तूवर प्रेम असतं, त्या व्यक्तीवर प्रेम नसतं. आणि प्रेम हे कधीच स्वार्थी नसतं. प्रेम हे मात्र परार्थी असतं. म्हणजे प्रेम म्हणजे दुसऱ्यासाठीच जगायचं असतं. थोडक्यामध्ये आपलं मन त्या ठिकाणी मन नसून आपलं मन हे त्या प्रेमी व्यक्तीच्या मनामध्ये मिसळून देणं, त्याच्या मनासारखंच वागणं, त्याला जेणेकरून आनंद मिळेल, त्याला सुख समाधान होईल असं वागणं, याचा अर्थ काय आहे? प्रेम आहे. प्रेम म्हणजे काही असं घेऊ त्या ठिकाणी प्रेम घ्यायचं काम करत नाही. त्या गवळणी तेच म्हणत आहे, त्या गवळणी सांगत आहे आमच्यापासून दूर राहून जर कृष्ण जर सुखी राहत असेल ना तर त्याच्या वियोगामध्ये आम्ही इकडं मरून जरी गेलो तरी त्याच्या सुखामध्ये त्या ठिकाणी मात्र आम्ही व्यवधान करणार नाही. त्या गवळण अरे उद्धवा त्या त्या तुला काय वाटतं ते ते मथुरा लय लांब आहे का? अरे आमच्या तर रोज त्या ठिकाणी मात्र दही दूध तूप लोणी विकायला आम्ही मथुरेला जातो. आम्हाला तसं जर वाटलं तर आम्ही दिवसातून दोनदा त्याला जाऊन भेटून या जाऊ, पण आमच्यापासून दूर राहून जर तो त्याच्या सुखामध्ये योगदान होत असेल, त्याच्या कार्यामध्ये योगदान होत असेल, त्याच्या स्वतंत्रतेमध्ये जर त्या ठिकाणी अडचण येत असेल आमच्यामध्ये, तर त्याच्या वियोगामध्ये आम्ही जळून ह्या ठिकाणी खाक होऊ, राख होऊन जाऊ, पण त्याच्या सुखामध्ये आम्ही व्यवधान अडथळा करणार नाही. म्हणून त्या गवळ म्हणून त्याच्या वियोगामध्ये आम्ही इकडं राहील, इकडंच त्याचं नाव घेत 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 मात्र आम्ही आमचा शेवट करू. त्या गवळणी सांगत आहेत म्हणा, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, कहीं तो मिलेंगे वो बाके बिहारी, उन चरणों में चित्त लगाया करेंगे. त्या ठिकाणी कधीतरी त्याला आमची आठवण येईल, कधीतरी त्याला आमचं स्मरण होईल आणि तो नक्की आम्हाला भेटायला येईल, असं त्या ठिकाणी गवळणी सांगत आहे. आणि त्या गवळणींचा तो भाव पाहिल्याच्या नंतर उद्धव जो होता त्या गवळणींना मात्र जो म्हणत होता, ज्यांना गावंढळ समजत होता, ज्यांना अडाणी समजत होता, ज्यांना खेळवट समजत होता ना, तर उद्धवाला मात्र त्या ठिकाणी जो उद्धव देवाला म्हटला होता मी एक तासापेक्षा त्या खेड्या गावामध्ये जास्त राहणार नाही असा म्हणत होता, तो उद्धव आज सात महिने झाले, सात महिन्यापर्यंत त्या गवळणींच्या सानिध्यात होता. जेव्हा उद्धव असा शुद्धीवर आला ना, थोडासा भानावर आला, तर तेव्हा उद्धवाने पाहिलं की उद्धव मात्र त्या गवळणी त्याच्या चरणधुळीमध्ये लोळत होता महाराज. म्हणजे त्या भक्तीमध्ये एवढा डुबून गेला होता असं त्या भक्तीमध्ये, कारण त्या गवळणींनी उद्धवाला ती भक्ती शिकवली, देवाची भक्ती कशी करावी म्हणून त्या ठिकाणी सांगत आहेत महाराज. आणि सांगतात महाराज, मग त्या गवळणींचं वर्णन करत असताना सांगत, मग त्या गवळणींची ती भक्ती पाहिल्याच्या नंतर उद्धव सांगत आहे, वंदे नंद ब्रज स्त्रीनाम पादरेणुमभिक्षशः येषां हरी कथोदितं पुनाति भुवनत्रयम. त्या गवळणींचा एवढा अधिकार होता की त्या गवळणींच्या पाद रेणू जी होती, पाद कण जे होते, म्हणजे रज कण जे होते, पायाला लागलेली जी धूळ होती त्या धुळीला उद्धव वंदन करतो आणि त्यांच्या त्या पायाच्या धुळीमध्ये तिन्ही लोकांना पवित्र करण्याची काय ताकद आहे. तिन्ही लोकांना पवित्र करण्याची शक्ती त्या गवळणींच्या, त्या राधाराणीच्या त्या चरणधुळीमध्ये आहे. म्हणून राधे तेरे चरणों की एक धूल अगर मिल जाए तो सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. याचा अर्थ असा आहे की त्या गवळणीच्या गवळणीने जी भक्ती केली ना, त्याच्यातली थोडीशी जरी भक्ती आपल्यामध्ये आली ना, तर निश्चित मात्र आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. ती निष्ठा, तो भाव, जसा गवळणीचा भाव होता त्याच्यातला थोडासा जरी भाव आपल्यामध्ये भक्ती करत असताना, ते नामस्मरण करत असताना, ती कथा श्रवण करत असताना, तर थोडासा जरी भाव आपल्यामध्ये जर आला तर आपली सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. आपलं तकदीर जे आहे, जे नसीब आहे, जे प्रारब्ध आहे आणि ते दैव जे आहे ललाटावर लिहिलेलं जे आहेत ना, ते बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या भक्तीमध्ये ती ताकद आहे. म्हणून गवळणीने जी भक्ती केली ना आहे ना, त्या ठिकाणी ते नारद भक्तिसूत्रामध्ये गवळणीचं सुंदर वर्णन करतात मला. मग उद्धव त्या ठिकाणी त्या गवळणींच्या चरणरजाला प्रणाम करतो आणि संत वर्णन करतात म्हणा, उदो सुदो भय चले सुनी गोपिन के बोल, ज्ञान बजाए डुमडुमी प्रेम बजावे ढोल. बोली बालकृष्णलाल की. आणि मग उद्धव त्या ठिकाणी त्या गवळणीनं सांगत आहे की बघा, मी मात्र कृष्णाला जास्त दिवस राहू देणार नाही, लगेच कृष्णाला मात्र तुमच्या भेटीसाठी ह्या ठिकाणी घेऊन येतो, असं त्या ठिकाणी उद्धव म्हणत आहे. आणि उद्धव त्या गवळणींच्या चरणरजाला स्पर्श करून त्यांना प्रणाम करून उद्धव मात्र त्या ठिकाणी मथुरेला निघालेला आहे. इकडं आल्याच्या नंतर भग